अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान श्रीदेव मानसीश्वरच्या जत्रोत्सवाला भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. जत्रोत्सवानिमित्त देवाचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी भाविकांनी देवाला भगवे निशाण, केळी, नारळ अर्पण करत साकडं घातलं. या जत्रोत्सवाला सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित कर्नाटक, गोवा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी उपस्थिती दर्शवली.
या जत्रोत्सवाला सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित गोवा असेल, कर्नाटक असेल, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक जे आहेत ते आपली उपस्थिती दर्शवतात, श्रीदेव मानसीश्वराचं दर्शन घेतात. सकाळपासून या ठिकाणी रांगेत भाविकांनी दर्शनाला सुरुवात केलेली आहे. आणि जर आपण बघितलं तर ही संपूर्ण श्रीदेव मानसीश्वराचा जत्रोत्सवाची वाट पूर्ण वर्षभर भाविक बघत असतात. आणि या ठिकाणी आत्ता जर आपण माझ्या मागे बघितलं तर मंदिराला आकर्षक सजावट ही करण्यात आलेली आहे जत्रोत्सवानिमित्त आणि या ठिकाणी फुलांची सजावटसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत भाविकसुद्धा आहेत ज्यांनी श्रीदेव मानसीश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. प्रसिद्ध जत्रोत्सव आहे मानसीश्वराचा. काय सांगाल या जत्रोत्सवाबद्दल?
अतिशय नवसाला पावणारा, वाहकेला धावणारा असा हा आमचा मानसीश्वर आहे. इकडनं हा 365 देवा खेड्यांचा अधिपती असा हा मानसीश्वर आहे. आणि इकडचे सर्व भाविक, इकडे वेंगुर्ल्यातलेच नाही तर वेंगुर्ल्याच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतले सर्व भाविक या मानसीश्वरला बसतात. हा अक्षरशः देव जरी कुठेही जरी प्रसंग आला आणि त्याला मानसीश्वराला धावरे पावरे म्हटलं की त्या ठिकाणी तो उभा राहतो. या ठिकाणचा संपूर्ण जो भाग आहे, इकडचे सगळे भाविक, ही कुबल सर्व मंडळी आणि या बाजूचे सर्व ग्रामस्थ हे मानसीश्वरची सेवा करतात. या ठिकाणची जत्रा ही उत्तरोत्तर दिवसेंदिवस अत्यंत गर्दी खेचणारी अशी जत्रा झालेली आहे आणि ही सर्व लोक स्वतः उपस्थित होऊन स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम करतात व जत्रेला मानसीश्वराचे आशीर्वाद या ठिकाणी सर्वांना मिळतात. असा हा आमचा मानसीश्वर नवसाला पावणारा आहे.
निश्चितच अजूनही आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही सुद्धा जत्रोत्सवाला, तुम्ही याच ठिकाणच्या आहात की कुठून मुंबईवरून आलात, काय सांगाल?
नाही, मी ही जत्रा देवकुबल यांची फार पूर्वीपासून जी जत्रा अशी समजली जाते, त्यांनी सुरुवात केली आणि त्यांच्याच पिढीतला मी एक चौथा पाचवा वंशज, आम्ही प्रमुख मानकरी.
मानकरी. भविष्य
ही जत्रा खरी जत्रोत्सव म्हणण्यापेक्षा हा नवसफेड जत्रा आहे. लोक वर्षभर जो नवस फेडतात, नवस बोलतात, तो फेडण्याचा हा दिवस आहे माघ शुद्ध अष्टमी. आणि हा आम्ही देवामार्फत तिथे गारणं सांगणं करून हा नवस फेडून घ्यावा अशाकरता ह्या दिवशी सगळे भाविक जण, हे जे तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला जे झेंडे बघतायत, काही लोक काही भाविक झेंड्याचा नवस म्हणून बोलतात, काही हिला बत्ती जत्रा म्हणून पण फेमस आहे. बत्ती ती पण नवसाची म्हणजे त्यांनी जे काही सांगणं केलेलं असतं ते सांगणं फेडण्याकरता बत्ती अर्पण करणे, अशी बत्तीची पण जत्रा असे नावाने ही फेमस आहे. संध्याकाळी ह्या मी 12 वाजेपर्यंत इकडे सांगणी बोलणी आम्ही ही देवाची ते करत असतो. आणि 12 नंतर दशावतारी नाटक, ते नाटक ह्या नवसाच्या बत्तीमध्ये होतं. ते पहाटे 6पर्यंत पारसीकरांचं एक बोध एक काहीतरी चांगला मेसेज देऊन ते नाटक साकारलं जातं. अशी ही पण एक याची एक म्हणजे खास परंपरा आहे, खास परंपरा आहे.
निश्चितच अशाच प्रकारे भाविकांची श्रद्धा आहे श्रीदेव मानसीश्वरवरती आणि याच श्रद्धेपोटी या ठिकाणी श्रीदेव मानसीश्वराचं दर्शन भाविक आज घेत आहेत. जत्रोत्सव आहे, उत्सव आहे, एक जिव्हाळ्याचा उत्सव आहे भाविकांचा. आणि जर बघितलं तर हजारोंच्या संख्येने भाविक या जत्रोत्सवाला असतात, त्याच्यामुळे या ठिकाणचं नियोजन हे त्याच पद्धतीने चोख करावं लागतं. यासाठी पोलीस प्रशासन असेल, स्थानिक ग्रामपंचायत असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी तहसील कार्यालय असेल, वेंगुर्ला नगर परिषद असेल की आणि त्यांच्यासोबतच या ठिकाणचे जे नागरिक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, हे सुद्धा यासाठी खूप मेहनत घेतात. कारण हजारो भाविक या ठिकाणी येत असतात आणि त्यांना रांगेत व्यवस्थित दर्शन घेता यावं यासाठी ही संपूर्ण व्यवस्था केली जाते. पार्किंगची व्यवस्था असेल, उत्तम प्रकारे या ठिकाणी केले गेलेले आहे. मुख्य हा सागरी महामार्ग असल्यामुळे कोणत्याही प्रकारची वाहतूक कोंडी होऊ नये याचासुद्धा या ठिकाणी काळजी ही घेण्यात येते. अजूनही आपल्यासोबत भाविक आहेत जे मानसीश्वरच्या दर्शनासाठी येत आहेत. तर आपल्यासोबत भाविक आहेत, काय सांगाल, तुम्ही सुद्धा मानसीश्वरच्या दर्शनासाठी आलेला आहात, काय सांगाल जत्रोत्सवाबद्दल?
काय नाही, मला वाटलेलं सकाळी दुपारच्या प्रहरी गर्दी कमी असणार, पण आता तर बघतो तो मोठ्याचे मोठी लाईन लागलेली आहे. नेहमीप्रमाणे भाविक या ठिकाणी श्रद्धा आहे, अनेक लोक नवस फेडायला येतात आणि आम्ही त्याच पद्धतीने दर्शनासाठी आलो आहोत.
किती किती वर्ष तुम्ही जत्रोत्सवाला येत आहे?
मी आता जवळजवळ 5-6 वर्ष झाली, कारण <laughs> इकडची म्हणजे सासरवाडा असल्यामुळे मी आता जास्त करून यायला लागलं. <laughs>
निश्चितच अनेक मुलीसुद्धा असतील या उभादांडा गावच्या असतील किंवा वेंगुर्ले तालुक्यातील असतील, त्यासुद्धा आवर्जून या जत्रोत्सवाला या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवतात. अजूनही बरेचसे भाविक आहेत जे श्रीदेव मानसीश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. काय सांगाल, आपण सुद्धा आता दर्शन घेऊन आलेला आहात, काय सांगाल?
हो हो हो, खूप छान वाटतं.
कारण की मानसीश्वर देव हे कोकणात म्हणजे कोणी मोठं मोठं जागृत देवस्थान आहे आणि इथे लोकांच्या मनोभावना पूर्ण होतात असा लोकांचा समाज आहे, तसे लोकांना अनुभव आलेले आहेत. आम्हीसुद्धा 8 ते 10 वर्षापासून इथे येत आहोत. मुंबईवरून विशेषतः आम्ही येत आहोत. कधी तिकीट नसले तरी पण आम्ही काही करून पण मानसीश्वराची कृपा असल्याने आम्हाला तिकीट आमचे कन्फर्म होते आणि इथं आलं खूप छान, बरं शांत वाटतं की मन शांत होतं आणि आपल्या मनोभावना आहेत आपण लोकांना देवापुढे आपण प्रकट करतो आणि यापुढे आम्ही असं देत राहू आणि तुम्हीसुद्धा हे लोकांपर्यंत पोचवा, आमची अशी हे विनंती आहे.
खूप छान वाटतं इथे येऊन, भरपूर खूप छान वाटतं आणि असेच सर्वांना बुद्धिदेव या माणसं देवाची कृपा प्रसाद घ्यायची आणि अशीच ही जत्रा परंपरा चालू जी आहे ना ती सर्वांना भाविकांना पाहू दे आणि पूजू दे.
किती वर्ष साधारण तुम्ही या जत्रोत्सवाला येता?
साधारण आम्ही मला वाटतं 10 एक वर्ष येतो आणि हल्ली तर आम्ही रेग्युलर येतो. फक्त गेल्या वर्षी म्हणजे आमच्या घरात जरा का हे होतं, दुःखद निधन झालं होतं, त्यामुळे येऊ शकलो नव्हतो.
साधारण काय अनुभव आलाय श्रीदेव मानसीश्वराचा तुम्हाला, काय सांगाल?
म्हणजे पावतो माणसाला हाक मारले ना, अडीअडचणीला पावलेलं आहे. कधी म्हणजे रात्री कोणत्याही वेळेला म्हणजे निश्चितच.
प्रसिद्ध देवस्थान आहे श्रीदेव मानसीश्वर, आपणही दर्शन घेतलेलं आहे. काय साकडं घातलंय मानसीश्वर चरणी, काय सांगाल?
मानसीश्वर हे वेंगुर्ला तालुक्यातील प्रमुख देवतांपैकी एक आणि जागृत देवस्थानातलं एक जागृत देवस्थान आहे.
असंख्य देवदेवतांचं ज्यावेळी महोदयाची पर्वणी असते किंवा इतर समुद्रातील वेगवेगळी स्नानं होतात, त्यावेळी सर्व गावातली जवळपास सह्याद्रीच्या पट्ट्यापासून इथपर्यंतची देवदेवता ही मानसेश्वराला भेट घेऊन नंतर मग समुद्रावरती जातात. अशी बरीच आख्यायिका, चांगली आख्यायिका ह्या देवाबद्दल आहे. मी मानसेश्वराकडे मनापासून साकडं घालीन की ह्या भागाचा जास्तीत जास्त विकास वेंगुर्ला आणि परिसराचा व्हावा मानसेश्वराच्या कृपेने. आणि जे आमचे नेतृत्व करतात ते सन्माननीय दीपकभाई केसरकर यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये लवकरात लवकर येणाऱ्या काळात संधी मिळावी अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. तसेच आंबा व्यावसायिक आणि इतर कृषी विभागातील वेगवेगळे काजू उद्योग करणारे लोक असतील त्यांनाही हे वर्ष सुखाचं आणि आनंदाचं जावं, मच्छीमारांना आनंदाचं जावं अशी मी प्रार्थना करतो.
आज जत्रोत्सवाला आम्ही पहाटे ब्रह्ममुहूर्त झाल्यानंतर ताबडतोब सुरुवात केलेली आहे. म्हणजे 2:45 वाजता आम्ही इथे येऊन आम्ही सुरुवात केलेली आहे जत्रोत्सवाला. देवाला गावदेवतेचं वगैरे आव्हान करून ते मानपान करून आम्ही त्याच्या जत्रेला सुरुवात केली. मानपानाचे निशाण घातलेले आणि सुरुवात केलेली म्हणजे सुरुवात केलेली म्हणजे आणि त्याचप्रमाणे इतर मंडळी वगैरे आहेत, म्हणजे त्या मंडळीचं पण व्यवस्थित त्यांचा त्यांचा न रेंग ठेवता जास्तीत जास्त कशी त्यांची मोकळी होईल असा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि जास्तीत जास्त प्रयत्न अजून पण गर्दीचा असल्यामुळे ते आवरत नाही आणि तरी पण आम्ही आमचे प्रयत्न चालू आहेत.
या श्रीदेव मानसीश्वर देवस्थान प्रसिद्ध आहे, आख्यायिका सांगितली जातात मानसीश्वर जत्रोत्सवाबद्दल, प्रसिद्ध देवस्थान आहे. काय सांगाल या देवस्थानाबद्दल?
हे देवस्थान आमच्या पूर्वी 150 वर्षापूर्वी इथे आमच्या म्हणजे लहान मला आता 69 वय झालेलं आहे, माझं वय 69 झालं आहे, त्याच्यापूर्वी आहे. प्रत्येकजण आपापल्या ह्याच्याप्रमाणे कहाणी सांगतात, पण ही देवता निर्गुण देवता आहे, ही महान देवता आहे, त्याला दर्शन झालं आहे अशा लोकांना म्हणजे महान संतापैकी मला एकाने सांगितलं आहे ते दर्शन म्हणजे महान शक्ती, हे जे रूप अगडबंब आहे, म्हणजे हे बलवान आहे हा, असा लोकांचा अनुभव पण तसा आहे. आणि कुठच्या रूपातही तो रूप घेतो. ही निर्गुण देवस्थान असल्यामुळे, निर्गुण देवता असल्यामुळे ह्याची ताकद पण जास्त आहे. सगुणपेक्षा निर्गुणची असल्यामुळे ते सूक्ष्म देहात असल्यामुळे ह्याची शक्ती पण जास्त आहे. हा ह्याची आख्यायिका अशी आहे, हा ह्याच्या घाटावरचा देव हे का इथे घाटावर यांना ह्याची ताकद बघून वेंगुर्ल्याचे देवस्थान 12 पाचात त्याचे आव्हान करून त्यांना इथे बोलवलं आणि त्याला इथे स्थान देऊन त्याला 10 पायाचं वारू दिलेलं आहे, अशी आख्यायिका आहे. आणि त्याशिवाय तिथे ह्या देवाला वाहन वगैरे चालत नाही, मोठ्या मोठ्या म्हणजे इथे म्हणजे मोठ्या आवाज चालत नाही, गडबड घोटाळा चालत नाही. आणि नेहमी इथे नम्रतेने द्यायला माणूस पाहिला यायला पाहिजे अशी ज्या काय जो नम्रतेने इथे वागतो त्याला नक्की फायदा मिळतो असं लोकांचा अनुभव आहे. आणि म्हणून लोक इथे नम्रतेने मान वाकूनच खाली येतात आणि आपलं मनोगत आपल्या मनोगत मांडतात आणि आणि निघून जातात. असं लेकरांचा अनुभव आहे. लेकरांनी तशी लेकरं हाकेला पावतो अशी लेकराची ह्याची व्याख्या आहे आणि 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 ते प्रसिद्ध आहे.
अशाच प्रकारे भाविकांची श्रद्धा आहे. चाकरमानीसुद्धा मोठ्या प्रमाणात या जत्रोत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात. बरेच भाविक आहेत जे सकाळपासून या ठिकाणी रांगेत उभे आहेत आणि आता दर्शन घेत आहेत आणि दर्शन घेऊन या ठिकाणून बाहेर पडत आहेत. त्याच्यामुळे भाविकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी सुद्धा उत्तम व्यवस्था जी आहे ती या ठिकाणचे विश्वस्त असतील त्यांनी किंवा या ठिकाणचे ग्रामस्थ असतील त्यांनी केलेली आहे. अजूनही आज दुपार झालेली आहे, अजूनही भाविकांचा जी गर्दी आहे ती या जत्रोत्सवाला निश्चितच वाढणार आहे. बरेचसे जे नेते मंडळी असतील, लोकप्रतिनिधी असतील ते सुद्धा या ठिकाणी दर्शन घेत आहेत. कारण या वेंगुर्ले तालुक्यातील कुठच्याही राजकीय निवडणूक असेल किंवा राजकीय कोणतंही काम असेल तर प्रत्येक लोकप्रतिनिधी असेल तो मानसीश्वरच्या चरणी नतमस्तक होतो, श्रीफळ ठेवतो आणि नंतरच आपलं काम पुढे सुरू करतो. त्याच्यामुळे या ठिकाणचे स्थानिक वेंगुर्ले तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील किंवा आपल्या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील ते निश्चितच या श्रीदेव मानसीश्वराचं दर्शन आजच्या जत्रोत्सवा दिवशी घेत आहेत. आणि ही जत्रा आता अजूनही गर्दी या ठिकाणी वाढणार आहे. आम्ही आपल्यापर्यंत या जत्रोत्सवाचं कव्हरेज पोहोचवत राहू. कॅमेरामॅन साहिल बागवे सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.